नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Sanjay Yadav. आज आपण भारताच्या भूगोलांतर्गत भारताचं स्थान अभ्यासण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की स्थान म्हणजे काय, तर ठिकाण. भारत हा नेमका जगामध्ये कोणत्या ठिकाणी आहे हे सांगण्यासाठी आपण चार मुद्द्यांचा आढावा घेतोय. पहिला भाग आहे तो म्हणजे जगामध्ये असणारी खंड. एकूण किती आहेत खंड? 7. या 7 खंडापैकी भारत आशिया खंडात येणारा देश आहे. म्हणजे हे झालं भारताचं खंडीय स्थान. दुसरं आहे गोलार्धीय स्थान. तुम्हाला माहीत आहे की गोलार्ध कोणते आहेत, तर उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध, त्याचप्रमाणे पूर्व गोलार्ध आणि पश्चिम गोलार्ध. परंतु अक्षवृत्ताचा विचार केला तर भारत उत्तर गोलार्धात येणारा देश आहे आणि रेखावृत्ताचा विचार केला तर भारत पूर्व गोलार्धात येणारा देश आहे. म्हणजे भारताचं गोलार्धीय स्थान येतं उत्तर पूर्व गोलार्ध. तिसरा स्थानाच्या बाबतीतला भाग आहे तो म्हणजे भारताचं अक्षवृत्तीय स्थान. आपल्याला माहिती आहे अक्षवृत्तीय स्थान म्हणजेच अक्षांशाच्या संदर्भात सांगितलं जाणारं स्थान. 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षांश ते 37 अंश 6 मिनिट उत्तर अक्षांश हे भारताचं अक्षवृत्तीय स्थान आहे. म्हणजे भारत हा विषुववृत्ताच्या उत्तरेच्या बाजूला आहे, म्हणून आपण अक्षवृत्तीय स्थानामध्ये उत्तर अक्षांश असा शब्दप्रयोग वापरलेला आहे. दुसरा आहे ते म्हणजे भारताचं रेखावृत्तीय स्थान. भारत ग्रीनिच रेखावृत्ताच्या पूर्व दिशेला येतो, म्हणून भारताचं रेखावृत्तीय स्थान सांगताना ते सांगितलं जातं 68 अंश 7 मिनिट पूर्व रेखांश ते 97 अंश 25 मिनिट पूर्व रेखांश. या प्रकारे आपण भारताचं स्थान हे खंडीय, गोलार्धीय, अक्षांशीय व रेखांशीय अशा चार भागामध्ये पाहिलेलं आहे. धन्यवाद.